अपघात नव्हे घात असल्याचे पारदर्शक तपासातून सिद्ध करून न्याय मिळवून दिल्याबद्दल नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांचा केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक देऊन सन्मान. श्रवण दत्त एस यांना परभणी येथे घडलेल्या गुन्ह्यासंदर्भात बहाल करण्यात आले पदक. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक बहाल करून सन्मानित करण्यात आले. सेलू पोलीस ठाणे, जिल्हा परभणी येथील गुन्हा दाखल अपघाताच्या गुन्ह्याचा तपास त्यांच्याकडे देण्यात आला होता. सदर गुन्हा हा प्रथमदर्शनी अपघाताचा असल्याचे दिसून येत होते. वैद्यकीय अधिकारी यांनी मरणाचे कारण देखील अपघात असल्याचे स्पष्ट केले होते. परंतु नमूद गुन्ह्याचे तपासात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना मयताची पत्नी व सेलू येथील एका इसमासोबत झालेले संभाषण सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले. त्यावरून त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध असल्याचा संशयावरून गुन्ह्यातील साक्षीदार, परिस्थितीजन्य पुरावा व भौतिक पुरावे या आधारे त्यांनी मयताची पत्नी व संबंधित इसम यांच्यातील एकमेकांशी असलेले अनैतिक संबंध निष्पन्न झाले व मयत हा त्यांचे संबंधात अडथळा असल्याचे आरोपीला वाटायला लागले. त्यामुळे आरोपी याने त्याचे तीन साथीदारांच्या मदतीने खुनाचा कट रचून अपघाताचा बनाव केला व मयतास ट्रकने ठोस मारून अपघात केला असा बनाव रचला. परंतु तो अपघात नसून खून असल्याचे तपास अधिकारी यांनी निष्पन्न केले. त्यांनी त्या अनुषंगाने आपले तपासाचे चक्र फिरवले असता आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा निष्पन्न केला. त्यावरून नमूद गुन्ह्यात भादवी कलम 302, 120 ब, 201 प्रमाणे वाढीव कलम लावण्यात आले होते. नमूद गुन्ह्याचा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी कौशल्यपूर्वक तांत्रिक विश्लेषण, भरभक्कम पुराव्यासह तपास केल्याने गुन्ह्यातील आरोपितास सश्रम कारावासाची दुहेरी जन्मठेप व द्रव्यदंडाची शिक्षा झाली. त्यांच्या अशा उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक बहाल करून सन्मानित करण्यात आले आहे. त्यांचे नंदुरबार जिल्हा पोलीस दल तसेच जिल्हावासियांमार्फत अभिनंदन करण्यात आले.